Rojeknavinvishay मध्ये आजचा विषय आहे महापालिकेचा पगार घेताय हे विसरू नका. मित्रांनो, आजच्या विषयाचंच नाव आहे माझ्या महापालिकेचा पगार घेताय विसरू नका. मित्रांनो बघा, मी कामानिमित्त मिरजेमध्ये गेलो होतो. मिरजेमधून जाता येता मी बघितलं की भारती हॉस्पिटलच्या समोरचा चौक ते डायरेक्ट मिरजेमधला वंटमुरे कॉर्नरपर्यंत दोन्ही रोडच्या मध्ये जो दुभाजक आहे त्या रस्ता दुभाजकमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची झाडी लागण केलेली आहे. अजून उन्हाळा कडक नाहीये, पण झाडी लागण केलेली आहे. या झाडीची अवस्था तुम्ही या समोरच्या व्हिडिओमध्ये बघा. या झाडीची परिस्थिती इतकी वाईट आहे की ही झाडी वाळू लागलेली आहे. या झाडीच्या खाली जे काय पाणी घालायला त्याला जागा पाहिजे ती जागा नाही आहे. असं वरंब लागल्या गेलं म्हणजे असा उंचवटा झालेला आहे त्याच्या बुडक्यामध्ये. हे तुम्ही नजरेनं बघा. यामध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा पाण्याचा टँकर आहे. आज त्या टँकरला लाखो रुपये महिन्याला खर्च केला जातो. तो एकच टँकर आहे, तिन्ही शहराला तो एक टँकर पुरवला जातो. रोजचा हजारो रुपये म्हणजे महिन्याला लाखो रुपये त्या टँकरवरती खर्च केला जातो. आणि हे पाणी ह्या झाडांना घालण्यासाठी या टँकरचा उपयोग केला जातो. पण या झाडाच्या बुडक्यामध्ये असं पाणी सोडत येतात. इथं पाणी एक शंभर मिली तर पाणी त्या झाडाला मिळतं का? हे पाणी सगळं रस्त्यावर वाहून जातं. हे काय पद्धत चाललेली आहे? अरे मी म्हणतो महापालिकेचा पगार घेतो आपण, तुम्ही उघड्या डोळ्यानं जाता येता तुम्हाला दिसत नाही का? माझ्या माहितीप्रमाणे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे उद्यान अधीक्षक हे मिरजेला राहतात. तुम्ही जाताना आणि येताना जरा त्याच्याकडे लक्ष द्या. अरे आपण महापालिकेचा पगार घेतो, कशासाठी घेतो? जे कर्मचारी काम करतात ते काय करतात? कसले भरलेत ते? त्यांना एवढी अक्कल नाही का की आपण ह्या झाडाच्या बुडक्यामध्ये या आरोग्य विभागाच्या लोकांनी त्या साईडला गेलेली माती, त्या रस्त्याच्या कडेला जी माती पडते ती वर्षा सामन्यात एकदा उचलायची आणि त्या झाडाच्या बुडक्यात ओतायची आणि ते झाडाचे सगळे जे काय खाली ते पाणी घालायचं आळं असतं ते पूर्ण भरून गेलेलं आहे. इतकी घाण, इतकी गलिच्छ. अरे कशासाठी चालले आहे? आज आरोग्य विभागाचं सुद्धा लक्ष नाहीये. त्याच्यामध्ये केर कचरा किती आहे. अरे जरा जावा दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये.
दुसऱ्या महापालिकेच्या हद्दीमध्ये जावा, उघड्या नजरेने बघा, तुम्हाला स्वतःला लाज वाटेल, लाज की आपण किती चुकीच्या पद्धतीने हे हँडल करायला लागलेलं आहे. अरे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी तमाम महापालिकेचे आमचे कर्तव्यदक्ष, एक स्ट्रॉंग, एक जबरदस्त आम्हाला मिळालेले आयुष शुभम गुप्ता सर, उपायुक्त साहेब, मिरजेच्या उपायुक्त साहेब आणि उद्यान अधीक्षक यांना माझी विनंती आहे, अहो तुम्हाला काय स्वतः काम करायला जायचं नाही, तुम्हाला काम करवून घ्यायचं हो. संबंधित तुमच्या अधिकारी कर्मचारी वर्ग आहे ना, त्यांच्याकडे काम करून घ्यायचं आहे, हे तुम्ही आदेश देऊ शकत नाही तोंडानं. अरे जाता येता जरा उघड्या डोळ्यानं बघा. माझा व्हिडिओ बघितल्यानंतर कदाचित तुम्ही बघाल, बघितल्यानंतर तुमच्या अंतर्मनाला सुद्धा लाज वाटेल की खरंच आम्ही चुकतोय असं तुम्हाला वाटेल. तुम्ही बघा जाता येता हे जे मी व्हिडिओमध्ये दाखवतोय, हे फोटोमध्ये दाखवतोय, ही स्थिती बघा तिथं. अरे ती जीव आहेत रे, ती झाडं पण जीव आहेत ना. आणि तुम्ही कशाचा पगार घेता? ही झाडं जगवण्यासाठी तुम्हाला आमच्या जनतेच्याच पैशावर तुम्हाला नाचायचं आहे ना, आमच्या जनतेच्या पैशावरच काम करायचं ना. तुम्हाला माझे शब्द कटू वाटतील का? कटू वाटतील, वाटून घ्यायचं काय काम नाही आहे. हे बघा, लक्ष द्या. आपण लाखो रुपये, हजारो रुपये पगार घेतो, अरे त्या झाडांचं जतन करा ना, त्याची स्वच्छता करा ना. मी बागा विभागाला आणि आरोग्य विभागाला दोघांनाही विनंती करतो, एक तर तुम्ही स्वच्छता करा आणि त्याला पाणी जे पाहिजे, त्याला जे योग्य पाणी साठण्यासाठी आलं पाहिजे त्या झाडाच्या बुडक्यामध्ये करा, ती उपाययोजना करा. अन्यथा तुम्हाला जर ते जमत नसेल, या टँकरवरती लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा त्या झाडाच्या बाजूने एक पाईपलाईन करा, पाईपलाईन करा, जागोजागी त्याला चावी ठेवा की जेणेकरून त्या झाडाला पाणी मिळावं. अरे अजून उन्हाळा कडक नाहीये तोपर्यंत त्यांची अवस्था अशी, तर उद्या उन्हाळा कडक पडल्यानंतर काय अवस्था होईल? थंडीच्या दिवसात अशी अवस्था आहे. तर माझे हात जोडून विनंती आहे की उद्यान अधीक्षक अगर हे अधिकारी वर्ग यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी ते जीव वाचवावे, त्या झाडांचं जतन करावं. चांगली झाडी आहे, झाडी करायला अशी अपेक्षा करतो. न केल्यास न केल्यास मित्रांनो मी पुन्हा यांच्यावरती व्हिडिओ काढणार आणि यांची यांची जी पाळंमुळे आहेत, यांचे सगळे या बागा विभागामध्ये काय चालतंय ना अंदाधुंदी कारभार, तो सगळा चव्हाट्यावर मांडण्याचा प्रयत्न मी करणार. आणि मग आमच्या आदरणीय आयुक्त साहेबांना सुद्धा कळेल की बागा विभागामध्ये काय चाललेला प्रकार आहे, तो मला ओपन करावा लागेल. मी कोणाचं वाईट करत नाही, मला फक्त चांगलं सांगण्यासाठी मी प्रयत्न करतोय. पण त्याचा जर गैरफायदा घेत असाल ना तर हे मी तुमचं ओपन करणार सगळं. मग तर तुम्ही याची जाणीव ठेवा. तुम्ही पगार घेता, या पगाराच्या मोबदल्यात तुमची जबाबदारी पूर्ण करा अशी विनंती करतो. आणि जनतेला मी विनंती करतो, माझा मुद्दा जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर ह्या अधिकाऱ्यापर्यंत माझा व्हिडिओ पोचवायचा असेल तर तुम्ही या व्हिडिओला फॉरवर्ड करा. जर तुम्हाला माझे रोजचे रोज एक नवीन विषय हे शब्द बघायचे असतील, व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही मित्रांनो माझ्या या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब शब्द आलाय त्याच्यावर टच करा, बेलला पण टच करा आणि ऑल ऑप्शन निवडा. म्हणजे मित्रांनो माझे व्हिडिओ तुम्हाला सगळे बघायला मिळतील, यापूर्वीचे पण बघतील बघायला मिळतील, अगर कोणताही व्हिडिओ केव्हाही बघायला मिळेल. आणि जर फेसबुकला बघत असाल तर लाईक द्या, तुमच्या कमेंट्स द्या, तुमच्या प्रतिक्रिया द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.